मुंबई विद्यापीठाचा भोंगळ कारभार समोर आलाय. आजपासून एमए, एमकॉम, एमए ची परीक्षा अनेक विद्यार्थ्यांना अद्याप प्रवेशपत्रच मात्र मिळालेलं नाहीये. जवळपास 800 पेक्षा अधिक विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत, मात्र प्रवेशपत्र न मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. विद्यापीठ अधिकाऱ्यांचे विद्यार्थी आणि सिनेट सदस्यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडे. चेतन, खरं तर एमए एमकॉम ची परीक्षा आहे, मात्र विद्यार्थ्यांना प्रवेशपत्रच मिळालेलं नाहीये, काय नेमकं प्रकरण?
अधिक विद्यार्थी जे आहेत ते MA, MCom आणि MSc या अभ्यासक्रमांच्या परीक्षेला आज बसणार आहेत. मात्र एक धक्कादायक बातमी समोर येते आहे, या विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र जे आहे तेच मिळाले नाहीये. त्यामुळे सध्या विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर परीक्षेला अवघे काही तास शिल्लक असतानाच मुंबई विद्यापीठाचा हा भोंगळ कारभार जो आहे तो आता आपल्या समोर येतोय. मात्र अनेक विद्यार्थ्यांना अद्याप प्रवेशपत्र जे आहे ते मिळालेले नाहीये. याच्या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेना सिनेट सदस्यांकडून आयडलच्या अधिकाऱ्यांसोबत बैठकची मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यासोबत विद्यापीठ अधिकाऱ्यांच्या विद्यार्थी आणि सिनेट सदस्यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. अंकिता.
नक्कीच, खरं तर अगदी परीक्षा ही काही तासांवर येऊन ठेपली आहे, मात्र विद्यार्थ्यांना अजूनही प्रवेशपत्र मिळालेले नाहीयेत. धन्यवाद चेतन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई विद्यापीठाचा भोंगळ कारभार हा समोर आलेला आहे. त्यामुळे मुंबई विद्यापीठाचा भोंगळ कारभार हा सध्या समोर आलेला आहे. परीक्षा तोंडावर आली असताना देखील विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र मिळालेले नाहीयेत. तर कॅनेट सदस्य प्रदीप हे आपल्याशी जोडले गेलेत. प्रदीप, खरं तर एमए त्याचबरोबर एमकॉम परीक्षा अगदी काही तासांवर येऊन ठेपली आहे आणि त्यातच विद्यार्थ्यांना अजूनही प्रवेशपत्र मिळाले नाहीये. मुंबई विद्यापीठाचा हा भोंगळ कारभार सध्या समोर आलाय, काय प्रतिक्रिया द्याल?
मुंबई विद्यापीठाचे जे आयडॉल विभाग आहे याच्यात गेले वर्षभर भोंगळ कारभार चालू आहे. त्या संदर्भात आम्ही कुलगुरूंना एक संयुक्त बैठक द्या आणि तो कसा कारभार सुधारेल यासाठी मागणी करत आहोत. आता कालचाच प्रकार जो आहे, रात्री 12 पर्यंत तरी विद्यार्थी आमच्या संपर्कात होते. टोटल 13 परीक्षा आहेत, त्यातल्या 10 परीक्षांच्या विद्यापीठाने हॉल तिकीट अपलोड केलेले, 3 परीक्षांच्या राहिलेल्या ज्या मोठ्या परीक्षा होत्या, आता पुन्हा आम्ही विद्यार्थ्यांशी संपर्क साधू. पण आज परीक्षा आणि रात्रीपर्यंत हॉल तिकीट अपलोड करणं किंवा देणं हे किती चुकीचं आहे, कारण आता विद्यार्थ्यांना कळणार त्यांना सेंटर कुठचं आलेलं आहे, त्याच्यानंतर ते सेंटर शोधणार आणि अभ्यासाच्या प्रेशरमध्ये ते असतात आणि त्यामध्ये जर अशा पद्धतीने हॉल तिकीट उशिरा होत असेल तर विद्यार्थी कशा प्रकारे पेपर लिहिला जाईल विद्यार्थ्यांकडून.
नक्कीच, त्यामुळे अशी ऐनवेळी जेव्हा प्रवेशपत्र येतात त्यावेळी विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण तयार होतं. मात्र मुंबई विद्यापीठाकडून हे प्रवेशपत्र का देण्यात आले नाही किंवा विलंब का झाला या संदर्भात मुंबई विद्यापीठाने आपली भूमिका मांडली आहे का?
नाही, मी विद्यापीठाचे आयडॉल विभागाचे संचालक सलगर सर त्यांच्याशी काल संपर्क केलेला आहे. आता मुलांना हॉल तिकीट मिळणं गरजेचं असल्या कारणाने बाकीच्या गोष्टींची आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली नाही. आजच आम्ही कुलगुरूंची भेट घेणार आहोत की नक्की गोंधळ कुठे झाला, नवीन पोर्टल जे आलेलं आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हॉल तिकीट उशीर झाला की काय कारण असेल, त्याबद्दल आम्ही आज माहिती घेऊ.
नक्कीच नक्कीच. प्रदीपजी, धन्यवाद आपण जय Maharashtra ला दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.